आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील मुंबई नाका पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी मोटरसायकल चोरी करणाऱ्या दोघांना तसेच एक विधी संघर्षित बालकास ताब्यात घेत त्यांच्याकडून 1,90,000 रुपये किमतीचे सहा मोटरसायकली हस्तगत केल्या. करण खंडू मस्के वय 19, दीपक शांताराम आढाणे वय 18, दोघे राहणार, यांना गोपनीय माहितीवरून मदिना चौक, नाशिक येथून अटक केली. त्यांनी नाशिक शहराच्या विविध भागातून या मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली. सदरची कामगिरी मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समद बेग व गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी केली.
मुंबई नाका पोलीस स्टेशन अंतर्गत दोन उल्लेखनीय गुन्ह्यांचा तपास या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये पहिली घटना म्हणजे वाढत्या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने दोन आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडून सहा मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी तीन गुन्हे ओपन झालेले आहेत आणि तीन मोटरसायकलच्या अनुषंगाने गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि ते देखील गुन्हे या ठिकाणी उघड होतील.
AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.